Amboli वनक्षेत्रात अतिशय दुर्मिळ असलेली वनसंपदा नष्ट करण्यासाठी वनविभागाचे अधिकारी हातभार लावत आहेत. या सुस्तावलेल्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देणे गरजेचे आहे. अन्यथा आंबोलीतील दुर्मिळ वनसंपदा केवळ वन अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे नष्ट होईल. अतिशय प्रगत असे तंत्रज्ञान आजच्या काळात उपलब्ध असून त्याद्वारे अनेक उपाययोजना करता येतात. मात्र अधिकाऱ्यांची मानसिकता असणे खूप गरजेचे आहे. आंबोली घाट रस्त्यात अनेक ठिकाणी परजिल्ह्यातून मोठमोठे ट्रक भरून आणून कचरा टाकला जातो आणि त्याच्यावर कोणतीच कारवाई वनविभागाचे अधिकारी करत नाहीत. वनविभागाचा तपासणी नाका ही केवळ शोभेची बाहुली म्हणून ठेवली आहे की काय, असा प्रश्न निसर्गप्रेमींना पडत आहे. घाटातून माल वाहतूक करणाऱ्या प्रत्येक गाडीची तपासणी केल्याचा त्याद्वारे कुठल्या गाडीतून कचरा जातो हे समजू शकते. मात्र केवळ पाट्या टाकण्याचे काम संबंधित अधिकारी व कर्मचारी करत असल्याने वारंवार मोठ्या प्रमाणात कचरा घाटात टाकला जातो. पूर्वी फक्त घाटातच कचरा टाकणाऱ्या व्यक्ती आता महामार्गालगतच मोठमोठ्या ट्रकमधून कचरा आणून टाकत आहेत. आजरा फाट्यावरून केवळ 1 किलोमीटर अंतरावर बेळगावच्या दिशेने रस्त्याच्या बाजूला 2 ते 3 ट्रक भरून मोठा कचऱ्याचा ढीग तयार केला आहे. या ठिकाणी जंगली वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. तसेच आंबोलीतील शेतकऱ्यांची गुरे देखील या भागात चरायला जातात. त्यांच्यासाठी हा कचरा नक्कीच धोकादायक ठरू शकतो. तसेच वर्षा पर्यटनासाठी अनेक भागातून पर्यटक आंबोलीमध्ये येतात. त्यांना येथील निसर्गसंपदेची भुरळ पडते. मात्र वनविभागाने त्यांच्यासाठीच हे कचऱ्याचे ढीग दर्शनासाठी ठेवले आहेत की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. Trivikram Sawant, Kokan live breaking, Amboli.